2025 साली रशियात कोणत्या भागात 8.8 रिश्टर तीव्रतेचा भूकंप झाला? ऑप्शन आहेत ए मॉस्को, बी कमसातका, सी सेंट पीटर्सबर्ग, डी सोची. उत्तर जाणून घेण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कमसातका. या भूकंपामुळे निर्माण झालेल्या tsunami मुळे सर्वाधिक किती मीटरपर्यंत लाटा आल्या? ऑप्शन आहेत ए 1 metre, B 2.5 metre, C 5 metre, D 8 metre. बरोबर उत्तर सी 5 मीटर. या भूकंपाचे केंद्र किती खोल होते? ऑप्शन्स आहेत ए 5 किमी, बी 10 किमी, सी 19.3 किमी, डी 40 किमी. बरोबर उत्तर सी 19.3 किमी. या घटनेत जास्त हानी का झाली नाही? ऑप्शन आहेत ए भूकंपाच्या लाटांनी दिशा बदलली, बी संध्याकाळी झाला, सी अलर्ट सिस्टीम वेळेवर सक्रिय झाली, डी समुद्रात मासेमारी बंद होती. बरोबर उत्तर सी अलर्ट सिस्टीम वेळेवर सक्रिय झाली. 2025मध्ये रशियामध्ये आलेल्या tsunami चं मुख्य कारण काय होतं? ऑप्शन आहेत ए ज्वालामुखीचा उद्रेक झाला, बी मोठा भूस्खलन झालं, सी समुद्रात भूकंप झाला, डी चक्रीवादळ झालं. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी समुद्रात भूकंप.